चौधरवाडी मैदानातील बारा सुटला, बारा गट क्रमांक सुटला आणि सर्जा आणि पिस्तूल गट क्रमांक त्या संघ एक डबल एक जोडी पळाली. शक्य तर पळाली तर सर्जा आणि पिस्तूल यांनी गट पास केला. तर सर्जा आणि पिस्तूल गट पास केला आणि सर्जा आणि पिस्तूल एक नंबरचा मानकरी होणार का? तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. कारण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपले असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सपोर्ट नक्की करा. कारण बारामध्ये पळायला सर्जा आणि पिस्तूल, सर्जा आणि पिस्तूलने गट पास केला आणि शक ती बी गाडी एक नंबर पळाली, ती बी चांगली पळाली, ती बी जोडी एकच नंबर पळाली. पण कारण सर्जा आणि पिस्तूल यांनी गट पास केला, तर सर्जा आणि यांनी गट पास केला तर एक नंबरचे मानकरी सर्जा आणि पिस्तूल होणार का? तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण कमेंट करून सांगा. मी असेच व्हिडिओ नवीन नवीन घेऊन येण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट ठेवा. कारण असंच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असे धन्यवाद.